आज आपण बनवतोय तुरीच्या शेंगांच्या दाण्यांची भाजी. ही शेंगांच्या दाण्यांची भाजी खूप अशी फेमस आहे महाराष्ट्रामध्ये. ही खूप अशा वेगवेगळ्या प्रकारची बनवली जाते. त्यातलाच एक प्रकार आहे वाटलेल्या दाण्यांचा, तो खूप असा फेमस आहे. त्याच प्रकारची भाजी आज आपण बनवतोय. तर नमस्कार, मंजुषा's किचनमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. तर लगेच वेळ न घालवता लगेच आपण भाजी बनवू. Let's go. तर त्या इथे आपण सोलून घेऊ. हे बघा किती छान असे दाणे पडत आहे. तर आपण हे दाणे मस्तपैकी काढून घेतले. नंतर आता कांदा आहे 2, हिरव्या मिरच्या आहेत, लसूण आणि अद्रक हा मसाला आहे सर्व. आणि आपण जे सोललेले होते तुरीचे दाणे, ते दाणे आहेत हे. आता तावा छान गरम झाला आणि एक वाटी आपण इथे घेतलेला आहे शेंगदाणे. शेंगदाणे असे मस्तपैकी असे भाजून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा किती छान असे भाजले जात आहेत शेंगदाणे. आणि आता आपण ते शेंगदाणे सर्व असे भाजले गेल्यावर काढून घेऊ. नंतर इथे घेतलेले आहे 7 ते 8 हिरव्या मिरच्या. अशा त्यांना जरा असं दाबून म्हणजे असं हलवून छान घ्यायच्या आणि छान आता त्या आपण सुद्धा अशा भाजल्या गेलेल्या आहेत. नंतर आता तुरीचे दाणे जे आहेत ना, ते आपण आधी सोलून घेतलेले होते, ते तुरीचे दाणेसुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. हे तुरीचे दाणे जरा 5 मिनिट लागतात भाजायला, पण छान अशी खूप अशी स्वादिष्ट अशी ही भाजी तयार होते. आणि त्याच्यावर आपण थोडंसं तेल टाकू, म्हणजे त्यांना भाजण्यासाठी लवकरात लवकर ते भाजले जातील आणि खूप असे स्वाद येईल भाजीला. आणि आता हे बघा किती छान सुंदर असा कलर आलेला आहे त्या तुरीच्या दाण्यांना. आणि हे सर्व आता भाजून झालेले आहेत तुरीचे दाणे. आता आपण त्यांना वेळोवेळी हलवत राहिलं आहे आणि आता ते छान असे भाजले गेलेले आहेत आणि त्यांनासुद्धा आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता नंतर आपल्याला कांदा भाजायचा आहे. हे 2 कांदे आहेत छोटे आणि हे बघा त्याच्यावर थोडंसं असं तेल टाकायचं, म्हणजे ते लवकर असे भाजले जातात आणि थोडंसं काळपटच भाजायचे आहे, म्हणजे भाजीला छान असा कलर येईल. हे बघा, आणि त्यांना मी असे थोडे जाडसरच कापलेले आहेत. आता हे आहे तुरीचे दाणे जे आपण आधी भाजून घेतले, ते तुरीचे दाणे आपल्याला असे जाडसर असे वाटून घ्यायचे आहे मिक्सरमध्ये. हे बघा ह्या प्रकारे वाटायचे, जास्त जाडही नाही जास्त बारीक नाही. आणि आता आपण मसाला वाटून घेऊ भाजीचा. शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, थोडं अद्रक, लसूण, कांदा हे जे आपण आधी भाजलेलं आहे ते आपण भाजून घेऊ. आणि इथे 1 चमचा आपल्याला टाकायचा आहे धना पावडर. धना पावडर टाकल्यानंतर आता हे बघा आपण हे असं वाटून घेतलं आणि मिक्सरमध्ये आता आपल्याला हे आपण कोरडंच वाटलं होतं आधी, आता थोडं त्याच्यामध्ये पाणी टाकून आणि मग वाटायचं आहे, म्हणजे छान असा बारीक असा मसाला आता वाटला जाईल. आणि नंतर टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर आवडीनुसार आपल्या, म्हणजे छान भाजीला रंग येईल.
आणि आता नंतर आपल्या आवडीनुसार कढईमध्ये एका तेल टाकायचं आहे. इथे मी 3-3.5 पड्या तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर तेल छान तापू द्यायचं आणि तेल तापू दिल्यानंतर थोडंसं आता आपल्याला टाकायचा आहे हा मसाला जो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे तो, आणि तेल छान तापल्यावरच टाकायचं. हे बघा, आणि त्याला असं मिक्स करायचं आणि म्हणजे आपण हा मसाला तळतोय असं, तर हा ह्या प्रकारे तळायचा आहे मसाला. खूप छान मसाला तळल्यानंतर भाजीला खूप असा स्वाद येतो. आणि हे जे मसाल्याची ही जी प्लेट होती त्याच्यातच आपण थोडंसं पाणी टाकलं आणि ते पाणी याच्यात टाकलेलं आहे मसाल्यामध्ये, म्हणजे तो आपला मसाला खाली लागणार नाही थोडंसं पाणी टाकल्यानंतर. हे बघा, आणि छान तेलही सुटेल मग. आता थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे भाजीला छान असं तेल सुटेल आणि तरंग येईल. पण हो, अधूनमधून झाकून म्हणजे अधूनमधून हलवत राहायचं आहे आपल्याला मसाला, म्हणजे तो खाली लागला गेला नको पाहिजे. आणि हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला हलवत राहायचा आहे मसाला. आता आपण त्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया आणि आपल्या आवडीनुसार कलर येईल तशी हळद, आणि इथे आहे थोडासा गरम मसाला टाकायचा. आता मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता आपला मसाला किती छान असा भाजला गेलेला आहे आणि छान सुंदर असा कलरही आलेला आहे. आता इथे आपला मस्तपैकी मसाला असा तळलेला गेलेला आहे आणि आता आपण तरी पण त्याच्यात थोडंसं असं पाणी टाकलं आणि आता अजून त्याला आपण थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्याला असा छान असा कलर येईल मसाल्याला आणि तेलही सुटेल. हे बघा, किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे छान असं. आता आपल्याला इथे आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं आहे मसाल्यामध्ये. इथे मी टाकत आहे 1.5 ग्लास पाणी, तर कारण ही भाजी आपल्याला जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको, तर आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. आणि दाणे टाकल्यावरती तर ही भाजी थोडी घट्टसरच होते, खूप अशी छान लागते खाण्यासाठी आणि याच्यासोबत भातही खूप असा छान लागतो. तर आपल्याला ह्या प्रकारे आपण रस्सा ठेवूया भाजीचा आणि हिला थोडी अशी हलकीशी अशी आपल्याला हिला उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, आता हलकीशी अशी उकळी आलेली आहे भाजीला आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे जे दाणे आपण बारीक केलेले आहे जाडसर असे मिक्सरमध्ये ते टाकून द्यायचे आणि मिक्स करायचं आहे. आणि हे बघा, किती सुंदर असा कलर आलेला आहे. आणि आता याला थोडा वेळ असं झाकण ठेवून आपल्याला 1-2 उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे छान शिजू द्यायचा आहे थोडा वेळ. हे बघा, आता किती सुंदर अशी आपली इथे भाजी तयार झालेली आहे. वा, किती छान कलर आलेला आहे आणि तयार आहे आपली भाजी. तर आता इथे आपण भात केलेला आहे आणि भातासोबत सुद्धा ही भाजी आपण खूप खाऊ शकतो आवडीने, खूप असे आवडीने खातात ही भाजी भातासोबत. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत. आणि खरंच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.